जय गजानन. रसिको नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. आज मा सिद्धिदात्री ह्यांचे पूजन केले जाते. आज नवमीचा दिवस. गेले आठ दिवस आपण देवीची विविध रूपात आराधना करत असतो आणि ही नवरात्र एक उत्सव रूपात आपण साजरा करत असतो. चला तर आता ऐकूया एक जोगवा, ज्याच्यात महाराष्ट्रातली साडेतीन शक्तिपीठांचे वर्णन केले आहेत. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
नवस फेडाया घेतले हो शक्ती पीठाचे दर्शन. नवस फेडाया घेतले हो शक्ती पीठाचे दर्शन. साडी चोळी नेसवून ओटी मातेची भरून. साडी चोळी नेसवून ओटी मातेची भरून. आज आईचा आज आईचा जोगवा मागेन मी आईचा जोगवा मागेन. वाढ़गं माय जोगवा जोगवा मागेन. वाढ़गं माय जोगवा जोगवा मागेन. रेणुका माता माहुरगडची पहिले तुझला वंदन. परशुरामाची आई ग तू करिसी आमचे रक्षण. रेणुका माता माहुरगडची पहिले तुझला वंदन. परशुरामाची आई ग तू करिसी आमचे रक्षण. भाव भक्तीने करीते पूजन, भाव भक्तीने करीते पूजन. आशिष तुझा मागून. आज आईचा आज आईचा जोगवा मागेन मी आईचा जोगवा मागेन. वाढ़गं माय जोगवा जोगवा मागेन. वाढ़गं माय जोगवा जोगवा मागेन. भवानी माता तुळजापूरची दुसरे तुझला वंदन. रामदायिनी आदिमाता तुला ओळखले रामानं.
भवानी माता तुळजापूरची दुसरे तुझला वंदन. रामदायिनी आदी माता तुला ओळखले रामान. आशिष दिला शिवोबाला, आशिष दिला शिवोबाला भवानी तलवार देऊन. आज आईचा, आज आईचा जोगवा मागेन, मी आईचा जोगवा मागेन. वाढगं माय जोगवा, जोगवा मागेन. वाढगं माय जोगवा, जोगवा मागेन. करवीरवासिनी अंबाबाई तिसरे तुझला वंदन. महालक्ष्मी तू विष्णू पत्नी शेषनाग मस्तकी ठेवून. करवीरवासिनी अंबाबाई तिसरे तुझला वंदन. महालक्ष्मी तू विष्णू पत्नी शेषनाग मस्तकी ठेवून. महिमा तुझा ग गाती आई, महिमा तुझा ग गाती आई सुरवर आणि मुनिजन. आज आईचा, आज आईचा जोगवा मागेन, मी आईचा जोगवा मागेन. वाढगं माय जोगवा, जोगवा मागेन. वाढगं माय जोगवा, जोगवा मागेन. सप्तशृंगी आई वणीची अर्धशक्तीला वंदन. गडावरी तू रासी माते भक्त घेतसी दर्शन. सप्तशृंगी आई वणीची अर्धशक्तीला वंदन. गडावरी तू रासी माते भक्त घेतसी दर्शन. साकड घालून नैवेद्य अर्पून, साकड घालून नैवेद्य अर्पून करती श्री सुत पठण. आज आईचा, आज आईचा जोगवा मागेन, मी आईचा जोगवा मागेन. वाढगं माय जोगवा, जोगवा मागेन. वाढगं माय जोगवा, जोगवा मागेन. जोगवा मागेन, जोगवा मागेन.